तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमार्फत आपण थोडक्यात जाणवणार आहोत की आपला द्वादश हिंद केसरी बकासूर उर्फ बक्याडोन हा पुसेगाव मैदानात कोणत्या पायऱ्यासोबत पळणार. तर चला न थांबता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की पुसेगाव मैदान आणखी थोडंसं लांबच राहिलेलं आहे, म्हणजे आणखी पुसेगाव मैदानाला 7-8 दिवस बाकी आहेत. तर मित्रांनो, आपला द्वादश हिंद केसरी बकासूर हा एवढा गॅपवरती तर दिसणार नाही. तर मित्रांनो, पुसेगाव मैदानाआधी आपला द्वादश हिंद केसरी बकासूर हा 1-2 मैदानात तरी आपल्याला पळताना दिसेल. तर मित्रांनो, ते 1-2 मैदानं कोणते तिची अपडेट तर आपण पुढच्या व्हिडिओमार्फत देणार आहोत. तर चला, कामाची गोष्ट म्हणजे तीच आपला पुसेगाव मैदान नेमकं बकासूरचा पैरा कोण असणार. तर मित्रांनो, वडकी मैदानात मामाने शब्द दिला की पुसेगाव मैदानात एक टॉपचा पैरा असणार आहे आणि धप्पा देणार आहे. तर मित्रांनो, मला वाटतं की मामा एक टॉपचाच.
धन्यवाद.
16 तारखेला आपला धप्पा भेटणार.
16 तारखेला धप्पा आहे.
जसं की मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमार्फत बघितलाच असाल की मामानी स्वतः शब्द दिला की 16 तारखेला आपला धप्पा भेटणार. तर मित्रांनो, तर तो धप्पा नेमकं आणि तो बैल कोणता आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा.